आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
चिमठाणे पाटचारीतून बुराई नदीचं पाणी सोडून कटिंग नाल्यातील बंधारे भरण्याची शेतकऱ्यांची मागणी. Dhule जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील चिमठाणे परिसरातील शेतकऱ्यांनी बुराई नदीचं वाया जाणारे पाणी पाटचारीत वळवून कटिंग नाल्यावर बांधलेल्या बंधाऱ्यामध्ये सोडावे अशी ठाम मागणी केली आहे. सध्या बुराई नदीतून दररोज 1500 ते 1800 क्युसेक पाणी वाहून जात आहे. मात्र हे पाणी पाटचारी मार्गे सोडण्यात येत नसल्यानं ते थेट नदीपात्रातून वाहून जाऊन वाया जात आहे. परिणामी चिमठाणे, शिंदखेडा, हातनूर, अलाणे आदी गावातील शेतकऱ्यांमध्ये नाराजीचं वातावरण निर्माण झाले. जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत कटिंग नाल्यावर विविध ठिकाणी बंधारे उभारलेले आहेत. हे बंधारे पाण्याअभावी सध्या पूर्णपणे कोरडे पडलेत. नदीत मोठ्या प्रमाणात पाणी उपलब्ध असताना देखील पाटाद्वारे ते सोडले जात नसल्यानं शेतकरी व नागरिक आश्चर्य व्यक्त करतात. गेल्या काही दिवसांपासून शेतकरी पाटबंधारे विभागाच्या कर्मचाऱ्यांकडे सातत्यानं पाठपुरावा करत आहेत, तरी देखील अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. यामुळे खरीप आणि रब्बी हंगामातील पिकांना पाण्याचा तुटवडा निर्माण होण्याची शक्यता आहे. परिसरातील शेतकरी आणि ग्रामस्थांनी याबाबत तात्काळ लक्ष घालून बुराई नदीचं पाणी पाटचारीत वळवून कटिंग नाल्यावरचे बंधारे भरावेत अशी मागणी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे केली आहे. अन्यथा मोठ्या प्रमाणावर पाणी वाया जाऊन शेतकऱ्यांचं नुकसान होईल असा इशारा दिला जातोय. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.